जंगल आणि पर्यावरणाचं रक्षण करा, जंगलाला कधीही सोडू नका, जंगल नष्ट करू नका. जर आपण जंगल नष्ट केले तर आपण स्वतःला नष्ट करत आहोत, असे थोर विचार मांडणाऱ्या संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त अठराशे सत्तावन्नच्या उठावामधील सेनानी थोर क्रांतिकारक रामचंद्र उर्फ रघुनाथ पांडुरंग येवलेकर उर्फ तात्या टोपे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या आठवणीत जखमी अवस्थेत प्रसिद्ध धावपटू संतोष जाधव यांनी आणि वन्यजीव सोयरे आर्या नितीन श्रीवास्तव यांनी दोन कबुतरं उपचारासाठी वन्यजीव सोयरे परिवार बुलढाणाकडे दिले होते. त्या कबुतरांचा उपचार करून ज्ञानगंगा अभयारण्यातील संत सेवालाल महाराज टेकडीवर छोटेखानी कार्यक्रमादरम्यान आकाशात सोडून मुक्त करण्यात आले. तसेच संत सेवालाल महाराज टेकडीवर स्वच्छता केली. या कार्यक्रमाला वन्यजीव सोयरे प्राध्यापक डॉक्टर वंदना काकडे, काकडे सर, श्याम राजपूत, प्रशांत राजपूत, विनायक प्रशांत राऊत, श्याम राजपूत, शिवराज काकडे, नितीन श्रीवास्तव यांनी परिश्रम घेतले.
आज वन्यजीव सोयरे बुलढाणा काल झालेल्या संत सेवालाल जयंती निमित्ताने तसेच आज असलेल्या तात्या टोपे यांच्या जयंती निमित्तानं जखमी अवस्थेत दोन कबूतर आम्हाला आम बुलढाणाला मिळाले होते. त्याला मुक्त करण्यासाठी, जंगलामध्ये सोडून देण्यासाठी, तसंच संत सेवालाल महाराज तसेच तात्या टोपे यांच्या जयंती निमित्तानं ही जी संत सेवालाल टेकडी आहे तिचं मागे जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये जी झाडं लावली होती मध्यंतरीच्या काळामध्ये त्या झाडांचं संवर्धन व्हावं या दृष्टिकोनातून प्रयत्न झालेच, पण आजही त्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही कबुतराला सुद्धा जंगलामध्ये सोडलेलं आहे. आणि या टेकडीवर जी झाडं लावली आहे त्याची अवस्था पाहण्यासाठी, कारण आता प्रखर ऊन तापतं आहे, त्या निमित्तानं त्याला पाणी देणं, स्वच्छता करणं या दृष्टिकोनातून आज आम्ही इथे जमलेलो आहोत. वन्यजीव सोयरे यांचा एकच ध्यास आहे,
एकच ध्यास,
वनांचा विकास.
जय वन्यजीव सोयरे,
जय वन्यजीव सोयरे,
जय हिंद, जय भारत,
जय हिंद, जय भारत.
बातमी संकलन नितीन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, बुलढाणा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.